पनवेलमध्ये महाविकास आघाडीकडून पनवेल येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर महिलांवर वारंवार होणाऱ्या अत्याचाराविरोधात सरकारच्या विरोधात मूक आंदोलन करण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीचे अध्यक्ष बबनदादा पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सदाम पाटील, युवक जिल्हा अध्यक्ष हेमराज म्हात्रे, काँग्रेसच्या निर्मलाताई म्हात्रे, शेकापच्या माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी न कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. चिमुकलींनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि सर्व.
मला असं वाटतं, पहिली गोष्ट म्हणजे आता कुठला कायदा आला? लॉकडाऊन झालं एका दिवसात, नोटबंदी एका दिवसा एका रात्रीत, सरकार बदललं एका रात्रीत. तेव्हा कायद्याची तरतूद होती नव्हती. आणि जेव्हा महाविकास आघाडी कुठल्या तरी न्याय न्याय बदलण्यासाठी जर वाचा फोडत असेल तेव्हा कुठून आला कायदा? ती बाय ती माय ती जी लेक होती ती आमची दोन दोन दिवस एफ आय आर नोंदवण्यासाठी बसलेली आहे, तेव्हा न्याय कुठे गेला? तेव्हा कायद्याची तरतूद कुठे गेली? आणि लगेच हा महाविकास आघाडी काहीतरी करते तर आम्हाला सांगताय की कायद्याच्या तरतूदमध्ये असं असं नाहीये, त्यामुळे बंदी करू शकत नाही. म्हणजे यांचं कुठेतरी त्यांना असं वाटतंय की देहा देह दिसतंय तुम्हाला, तुमच्या जनसंमान जो दिसतोय ना, ती जनता तुमच्या सोबत आहे, पण आत्म्यानी जनता अजिबात तुमच्या सोबत नाही. तुमच्या लवकरच लक्षात येईल. तुम्ही नुसतं मतं मागण्यासाठी तुम्ही हे करायसाठी जे खोटं नाटक करताय. मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी मला एवढं म्हणजे तुम्ही जे शपथा खाता त्याच्या शपथा खाताना तुम्ही असं काहीतरी ठरवलं असतं, याच्यामध्ये लिहिलं असतं की तुम्ही पहिले न्याय देणार लोकांना, जनतेला, आणि मग पुढचं काहीतरी पाऊल उचलणार. मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना घेऊन पहिलं न्याय द्यायला पाहिजे होतं, त्या नराधमाला शिक्षा दिली पाहिजे होती. पण ते न करता महाविकास आघाडी काहीतरी चुकीचं करते हे दाखवण्यासाठी कायद्याची तरतूद आम्हाला दाखवली. अतिशय चुकीचं घडणार आहे पुढे, हे आमचे नेते देखील बोललेले आहे. मला असं वाटतं आता काय बोलणं अधिकार नाही. आम्हाला मुलीबाळींना घेऊन तुम्हाला न्याय मागण्यासाठी हाक द्यावी लागते तरी सुद्धा कुठे फरक पडणार नसेल, न्यायामध्ये काय बदल होणार नसेल आणि आम्हाला कुठेतरी थांबवत असाल तुम्ही, तर ह्याच्या पुढे खूप बदल खूप भयानक होणार आहे आणि ह्याच्यापुढे आम्ही काहीतरी मोठं आंदोलन करण्याचं आम्ही तुम्हाला आज निर्देशन देतो.
मला एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये महिलांना, माता भगिनींना न्याय दिलेला आहे, तेव्हा त्यांनी स्वतःच्या माणसांचंही गय केलेली नाहीये. अशा ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सावित्रीच्या आम्ही लेकींवरती जो अत्याचार होतोय, लहान मुलींवर, चिमुकल्यांवरती जो अत्याचार होतोय तो अतिशय घृणास्पद आहे. आणि अशा वेळेला मूक बधीर सरकारने जे कानावरती डोळ्यावरती जे झापडं बांधले ते काढायला पाहिजे. आत्ता एवढंच म्हणायचं आहे की लाडकी बहीण ही योजना जी आहे, त्यांनी जे पंधरा हजार दिलेले आहेत, लाडकी बहीण योजना ठीक आहे, पण तुम्ही महिलांना सुरक्षा देणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जर का माता भगिनी सुरक्षित नसतील तर ह्या महाराष्ट्राच्या भूमीला, या महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीमध्ये लज्जास्पद अशी ही भूमिका राहणार आहे. आणि सरकारने महाराष्ट्रातल्या माता भगिनींना न्याय दिला पाहिजे. कारण जर एका महिलेवरती अत्याचार होत असेल तर त्या महिलेचा पूर्ण कुटुंब हा उद्ध्वस्त होत असतो आणि ती जी महिला आहे ती पूर्ण आयुष्यातून निघून जाते, तिला त्याच्यातून सावरणं मुश्किल होतं. तेव्हा मला सरकारला नम्र विनंती आहे की हे ज्या घटना घडतायत, लागोपाठ घडतायत, तेव्हा त्या लोकांना लवकरात लवकर तुम्ही शिक्षा अनाऊन्स करा. नुसतं तुम्ही कमिटी नेमताय, एस आय टी नेमताय हे न करता लवकरात लवकर तुम्ही त्यांना न्याय द्या आणि त्वरित निर्णय घ्या. कारण राजकारण करायचं नाहीये, विरोधी पक्ष नेता म्हणून, महाविकास आघाडी म्हणून आम्हाला राजकारण नाही करायचंय. महिलांना पंधराशे रुपये मिळतात, त्या पंधराशे रुपयामध्ये काही नाही, एक सिलेंडर पण येणार नाहीये. पण माझं एवढंच म्हणणं की महिलांना सुरक्षा, आमच्या शरीराची सुरक्षा, आमच्या मनाची सुरक्षा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि मी पुन्हा एकदा माझ्या तिन्ही बंधूंना विनंती करते, एकनाथ दादा, अजित दादा आणि देवेंद्र फडणवीस दादांना, की महिलांना सुरक्षा द्या, एवढीच आमची मागणी आहे महाविकास आघाडीकडून.
या ठिकाणी तेरा ऑगस्टला बदलापूरला दोन चिमुरड्यांसोबत जो अतिशय घृणास्पद असा प्रकार घडला, त्यानंतर जो लोकप्रक्षोभाचा आगडोंब उसळला, त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी आजच्या महाराष्ट्र बंदचा निर्णय घेतलेला होता. पण कालच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या बंदबाबत थोडेसे ॲडव्हर्स शेरे मारले. हा बंद बेकायदेशीर असेल म्हणून जाहीर केलं आणि त्याची दखल घेत न्यायालयाचा आदर राखत महाविकास आघाडीच्या नेतृत्वानं आजचा बंद रद्द करून ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी तोंडाला काळ्या फिती बांधून या प्रकाराचा निषेध करावा अशा पद्धतीच्या सूचना केल्या. आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही मंडळी निषेध करण्यासाठी बसलेलो आहोत. जो प्रकार घडला तो अतिशय घृणास्पद, अतिशय निंदाजनक आणि खरं तर त्या प्रकाराची दाद दखल सरकारनं आणि त्या संस्थेनं तातडीनं घेऊन या चिमुरड्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता. पण न्याय राहिला बाजूला. त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये जे सजग तरुण बदलापुराचे उतरलेले होते त्यांना अक्षरशः पोलीस गुन्हेगारासारखे नेताना आपण परवा दिवशी बघितलं. त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्याही बऱ्या वाईट गोष्टीवर जनतेच्या प्रतिक्रिया या येत असतातच आणि त्या येणं अपेक्षितच आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संविधानानं, घटनेनं नागरिक भारतीय नागरिकाला दिलेलं आहे. पण या प्रकरणामध्ये राज्य शासनाची, पोलीस प्रशासन असेल किंवा एकंदरच साऱ्या सरकारची नाचक्की झालेली आहे आणि त्यामुळे याचा कुठे फारसा गवगवा होऊ नये, लोकांपर्यंत हा विषय कमीत कमी जावा हा प्रयत्न सरकार या पद्धतीनं करतोय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.